नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे आज आम्हाला सकाळी साडेनऊ वाजताच कचोरींची ऑर्डर द्यायची होती. कचोरींची ऑर्डर सकाळी देणं म्हणजे एक टास्क असतं, कारण तेव्हा काउंटरसाठी लागणारा samosa, वडा आणि भजींचा माल तळायचा असतो आणि कचोऱ्या पण फ्राय करायच्या असतात. शिवाय कचोऱ्या या तळताना खूप कमी टाकाव्या लागतात, जेणेकरून त्या व्यवस्थित फुगू शकतील, त्यांना व्यवस्थित फुगायला जागा मिळेल. कचोऱ्या फ्राय होत होत्या तोपर्यंत मग कचोरींसाठी लागणारी जी शेव वगैरे होती ती मी पॅक करायला चालू केली. शेव वगैरे पॅक झाली, त्याबरोबरच कचोरींसोबत लागणाऱ्या चटण्या पॅक करायला घेतल्या. तिखट चटणी पॅक केली, गोड चटणी पॅक केली. कचोरीसाठी या चटण्या नेहमी जास्त लागतात, त्याच्यामुळे दोन दोन पॅकेट्समध्ये या कचोऱ्या चटण्या पॅक करून घेतल्या. तर त्यानंतर तोपर्यंत इकडे कचोऱ्या मस्त फुललेल्या चालू झाल्या आहेत, कचोऱ्या आता फ्राय होत आहेत. तर ऑर्डरसाठीच्या पण कचोऱ्या आणि काउंटरसाठी लागणाऱ्या कचोऱ्या सगळ्या एकसाथ तळून घेतल्या आणि मग पटकन बॉक्समध्ये कचोऱ्या पॅक करायला चालू केल्या. तर इथे आपण बघू शकतो कशा मस्त टमटम अशी कचोरी फुगलेली आहे. तर इथे तुम्हाला कांदा स्टफिंग असलेली ही छान कचोरी भेटणार आहे, जी की पूर्ण मानपाडा किंवा डोंबिवलीमध्ये भेटत नाही किंवा भेटत असेल तरी ती खूप कमी भेटते. म्हणून कोणी डोंबिवलीमधून हा व्हिडिओ बघत असेल तर नक्की एकदा ट्राय करायला या. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डरसाठी डी एमसुद्धा करू शकता. तर कधी येत आहे कावेरी स्वीट्स dombivli मानपाडा इथे छान कांदा स्टफिंग असलेली कचोरी, दही कचोरी खायला.